तसेच मी आपल्या मंडळाचे उपसचिव दीपकजी मोरे करतो, मांडवकर सरांचा सन्मान करावा. सचिव संघटक सन्माननीय माजी सभापती सन्माननीय आजीवजी पाटील सर यांचं इथं आगमन झालेलं आहे. तरी आमच्या पंचशील मित्रमंडळामार्फत सरांचं मनपूर्वक धन्यवाद सर आणि आपलं स्वागत करतो सर. तसेच आपल्या वॉर्ड नंबर 26च्या सन्माननीय माजी नगरसेविका चिराई मॅडम चौधरी यांचंही इथं आगमन झालेलं आहे. मॅडम, आपलं मनपूर्वक धन्यवाद. तसेच समाजसेवक प्रतीकदादा ठाकूर यांचंही इथं आगमन झालेलं आहे. तरी आपलं दादा आमच्या पंचशील मित्रमंडळाकडून मनपूर्वक धन्यवाद. मी मांडवकर सरांना विनंती करतो की आपण दोन शब्दात मनोगत व्यक्त करा आणि मंडळात शुभेच्छा द्यावा.
सर्वप्रथम या विभागातील सर्व बांधवांना आमच्या महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजच्या वतीनं जय भीम.
मी सरांना, मॅडमला विनंती करतो की आपण स्टेजवरती.
उत्तम दिवस म्हणून साजरा जातो खऱ्या अर्थानं आणि जो प्राशन करतो तो कधीच.
या ठिकाणी पंचशील मित्र मंडळाचे सचिव.
मी वेणुताईला विनंती करते की मॅडम, आपण चिराग मॅडमचा सत्कार करावा. मी प्रतीक दादांचा सत्कार मायेची शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. गुरुजी इथे उपस्थित आहेत, तर मी आमच्या मंडळाचे सभासद सुनीलजी संतापे साहेबांना विनंती करतो की गुरुजींची शाल आणि श्रीफळ, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. आमचे नाना नानीचे समाजसेवक किल्लेदार साहेब, आपणाशी विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावे. तसेच प्रणव दादा, आपणाशी विनंती आहे की दादा, बेलोशी साहेब.
फोटो नाही, व्हिडिओ चालू, याचा पण फोटो.
मी आजीव सरांना.
नमस्कार. आज महामानव डॉक्टर बाबाशे 34वी जयंती आपण आज प्रत्येकजण पहिली चॅरिटी स्वतःच्या खिशातनं करायला पाहिजे हा मंत्र घेऊन ही सगळी टीम काम करते, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
मगाशीच मी एका ठिकाणी सांगितलं की आपल्याला एक घटना दिली, जगात एकमेव अशी घटना आहे का त्या घटनेमुळे कधीही हुकुमशाह निर्माण होऊ शकत नाही. त्याचं श्रेय बाबा
गेलेला तिथं मज्जाव केला गेला. मडक्यातल्या पाण्याला नव्हे तर लहान नळ असो किंवा आम्हाला पाणी प्यायचा मज्जाव, पाणी प्यायचं का मज्जाव तर नाही, कपडे घालण्याचा मज्जाव, शिक्षण घेण्याचा मज्जाव, नोकरी करण्याचा मज्जाव, घरातलं जेवण घेण्याचा देखील विरोध, घर बांधून राहायला सुद्धा विरोध.